नमस्कार, शिवशाहीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी लग्नासाठी स्पेशल आणि सर्वांसाठी उपयोगी आले असलेल्या साड्या दाखवतोय. म्हणजे फक्त नवरी नाही तर नवरींच्या सिस्टर्स, नवरींच्या मदर्स, नवरदेवच्या पण. तर ह्या ब्रॉकेटमध्ये ज्या बजेटमध्ये पाच हजारच्या आतली रेंज आहे आणि तुम्ही बघा एकशे कलर कॉम्बिनेशन आहे. पिंकमध्ये भरगच्च असलेला पदर आणि मोराची बुट्टी, एक बॉर्डर आहे, दोन्ही साईड मोठी आहे, बेस्ट अशी दिसते साडी. तर हा एक बेस्ट पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये मी कलर कॉम्बिनेशन दाखवतो. कलर कॉम्बिनेशन भरपूर मिळून जातील. कलर आहे कलर भरपूर मिळून जातील. आता मी तुम्हाला एक एक पॅटर्न दाखवतो, तुम्ही पॅटर्न सिलेक्ट करा, कुठला तुम्हाला पॅटर्न चांगला वाटतो. हा एक बघा, वेलची डिझाईन आहे पूर्ण आणि भरगच्च अशी असलेली साडी, ज्यांना खूप आवडतं तसं वेगळं काहीतरी घाल नेसण्यासाठी आणि लांबून जे ओटून दिसायला भारी वाटतं. ते बघा, पूर्ण भरगच्च साडी आणि सिल्वरचं त्याला डिझाईन आहे. तर हा एक बेस्ट प्रकार आहे आणि सगळ्यात आवडतं, सगळ्यात सेल जास्त जास्त सेल होणारा हा प्रकार. जेवढा पूजा सिल्क आम्ही असं नाव दिलं त्याला, तर ऑनलाईन मध्ये पण मिळून जाईल तुम्हाला. पंचवीसशे रुपयाची प्राइस रेंज आहे आणि इतकी लाईट वेट आहे साडी. तुम्ही कोणाला गिफ्ट करायचा विचार करत असाल तर ही साडी सगळ्यात बेस्ट असेल, शंभर टक्के आवडते अशी साडी आहे, कारण की एकदम कम्फर्टेबल आहे नेसण्यासाठी. तुम्ही उचकून दाखवायला काय अर्थ नाही. याच्यामध्येच अजून जरा वेगळी डिझाईन मध्ये हा कपडाही वेगळा आहे जरा. सॅम्पल पीस, कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, एकदम हटके. आणि याची प्राइस रेंज दोन हजारच आहे. तर ह्या प्रत्येक शाखेमध्ये तुम्हाला मिळून जाईल साड्या. फक्त व्हिडिओ बघितल्यानंतर जरा लवकर जावा. तर हे कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम हटके, इतकी रिच लुक. बघा, त्याला बारीक असं जरीचं काम केलंय आणि तुम्ही जवळ गेल्यावर तुम्हाला दिसतं काम कसं, वर्क कसं आहे. ते एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये त्याला गोंडे इतके छान दिसत आहेत, एकदम क्यूट असे दिसतात. तर तुम्ही शिवशाहीमधून ही साडी ऑर्डर करू शकता. ऑनलाईन तुम्हाला ठीक आहे, व्हिडिओ कॉलवर अरेंज होऊन जाईल, पण ह्या शॉपमध्ये जाऊन तुम्ही स्वतः बघा, तुम्हाला फील येईल ह्या साड्यांना बघितल्यानंतर की पाच हजारच्या आतमध्ये दोन ते तीन हजार मध्ये किती बेस्ट साड्या आहेत. सो तुम्ही व्हिजिट नक्की करा, तुम्हाला खूप सारे प्रकार भेटेल. मला व्हिडिओमध्ये एवढं दाखवत येत नाही. तर हा एक प्रकार बघा, फक्त रेंज काय
बत्तीसशे.
बत्तीसशे रुपयाची साडी आहे, कारण की पाच हजारच्या आतल्या साडी तुम्हाला दाखवतोय आणि याच्यात मीना भरलेला आहे. सो एकदम बेस्ट पॅटर्न, सिल्वर मध्ये ऑलवेज फेवरेट असलं असलेलं आपलं हा पॅटर्न मी दोन वर्षापासून विकतोय आणि इतका तेव्हा पण त्याच प्रमाणात विकत होतो, आज पण त्याच प्रमाणात विकला जातोय. सो बेस्ट व्हेरायटी डिझाईन मधली. तर हा एक कॉम्बिनेशन अजून एक बघा, याला अशी डिझाईन दिली बेस्टमध्ये.
कलर्स आहेत.
याच्यात कलर्स पण मिळून जातील तुम्हाला भरपूर. आणि हे जरा लाईट वेट कापड आहे आणि जरा जाळीदार कापड आहे. अजून ही पाच हजार चारशेची व्हरायटी दाखवतो मी तुम्हाला.
साडेपाच, पाच चारशे,
भरगच्च आहे डिझाईन आणि कलर एकदम बेस्ट आहे. आणि जो रिच पदर ओरिजिनल म्हणतात ते आहे रिच पदर, याच्यामध्ये रिचनेस दिसतो तुम्हाला. एकदम सिम्पल असा पदर, बॉर्डर एकदम बेस्ट, असं भरगच भरलेलं असं काही नाही. हे सर्व मोकळे मोकळे साडी एकदम बेस्ट अशी. तर हा एक पॅटर्न आहे, चार हजार आठशे पर्यंत हा पॅटर्न जातो, एकदम बेस्ट.
चार आठशे,
तुम्ही अंगावर तुम्ही बघू शकता. याचं सिल्क तुम्हाला फील करण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात यावं लागेल, शाखेमध्ये व्हिजिट द्यावं लागेल. तर तुम्ही बघा, हा एक कॉम्बिनेशन बेस्ट आहे. तर मी खूप सारे व्हरायटी अजून आहे, तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. पण ही व्हिडिओ कशी वाटली आणि कुठली साडी तुम्हाला छान वाटली कमेंट नक्की करा. ही शेवटची साडी बघा, पॅरोट ग्रीन आणि म्हणजे मेहंदी कलर जरा मिक्स केलाय जरा, तर डिझाईन आहे. अजून एक दाखवून देतो.
अडीच हजार.
हा, तर अडीच हजारची ही साडी आहे, ही पण एकदम बेस्ट आहे. याचा कपडा जरा वेगळा आहे. सो शिवशाही पेठमध्ये भेट नक्की द्या. आपले जी कुठे कुठे शाखा आहे ते मी तुम्हाला कमेंट याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेच आहे, तुम्ही बघा. आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे जे व्हिडिओ येतील तुम्हाला ते नोटिफिकेशन येईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि धन्यवाद.